नमस्कार, SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आहे शिवम देसाई आणि घेऊन आलेलो आहे SBN मराठीचा स्पेशल शो प्रभागातील समस्या विशेष कार्यक्रम. आणि आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 18 मध्ये. हा प्रभाग आहे SANGLI मिरज कुपवाड प्रभाग क्रमांक 18. तर आता आपल्या सोबत आहेत प्रभागातील काही नागरिक आणि समाजसेवक. तर आता आपण जाणून घेऊया की त्यांच्या काय समस्या आहेत. पुढे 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 धरतो काय.
मी प्रभाग क्रमांक 18 मधून बोलते. आम्ही मतदार आहे आणि आमच्या इथल्या खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत, कारण इथे ड्रेनेजची काही सोय झालेली नाही आहे. लोकांच्या आरोग्याची खूप अशी म्हणजे हेंडसाळ होते आणि इथे एक गार्डन वगैरे आम्हाला हवं आहे, म्हणजे खूप विकास आहे आमचा करायचा आहे ते, त्यासाठी आम्ही बोलतोय.
काकू, आता तुम्ही महिला आहे, मग तुमच्या इथं पाण्याची समस्या आहे का? म्हणजे तुम्हाला मुबलक पाणी मिळते का?
एवढं असं म्हणजे आता उन्हाळ्यात नाही मिळत, आता एवढं मिळतंय पण उन्हाळ्यात खूपच कमी असते इकडे.
स्वच्छ असते का ते पाणी?
स्वच्छ असते, एवढं काही नाही, पण बऱ्यापैकी आम्हाला सारखं स्वच्छता करून घ्यावं लागते टाक्या वगैरे पण, कारण पाणी अशुद्धच आहे इथं SANGLIतलंच पूर्ण सगळीकडचं आहे.
ड्रेनेजचं पाणी सुद्धा कधी कधी
ड्रेनेजचं पाणी तिथं मिक्स होते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे आमच्या आरोग्याच्या समस्या वाढायला लागल्यात.
आता तुमचा प्रभाग हा एकदम विस्तारित भागात आहे, रस्ते व्यवस्थित झालेत का?
रस्ते पण अजून करायला पाहिजेत, कारण थोडे असं म्हणजे बेसिक रस्ते झालेत असून तसे गटारी म्हणा हे म्हणा ते सगळे झालेले नाही आहेत. त्या आजूबाजूच्या प्लॉटमध्ये खूप दलदल वगैरे आहे, कारण आम्ही ड्रेनेजचं पाणी सगळे इकडे तिकडे सोडलेलं, ते ड्रेनेज पहिला व्हायला पाहिजे, मेन आमचं तेच काम आहे.
मेन ड्रेनेज झालं पाहिजे. आणि प्रभागात तुमच्या आता विस्तारित भाग असल्यामुळं रस्त्यावरची पद्धती स्ट्रीट लाईट आहेत का?
लाईट नाही आहे, थोड्या थोड्या प्रमाणात आहेत, म्हणजे तशी म्हणावी अशी सोय किंवा एका प्रभागामध्ये जशी सोय हवी असेल तशी नाही आहे इकडे. काय
तुमच्या प्रभागामध्ये आता तुमच्या इकडे प्रभाग थोडा विस्तारित भाग आहे, इथं मोकाट जनावर म्हणजे साप म्हणा, विंचू म्हणा,
साप आहेत, विंचू आहेत, कुत्रे आहेत. कुत्रे तर आता अशा वयस्कर लोक आमच्या इकडे फिरायला वगैरे जातात ना, तर ते कुत्रे डायरेक्ट पाठीमागे लागतात आमच्या, असे पण समस्या आहे इकडे. खूप खूप असं मॉपने कुत्री येतात, एवढे सगळे मोकाट जनावर आहेत इकडे.
तुमचे जुने जे नगरसेवक आहेत जे निवडून आले मग गेले पंचवार्षिक मधले, ते इकडे येतात का?
नाही नाही, कधी कोणी येत नाही इकडे.
त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत
नाही नाही, ते येतच नाही तर नाव कसं आम्हाला माहिती असणार ना.
का? प्रभागातील आणि काही सुज्ञ नागरिक आज आपल्या सोबत आहेत, तर त्या नागरिकांकडे जाणून घेऊया की प्रभागामध्ये काय समस्या आहेत.
नमस्ते. माझं नाव निलेश जैन. मी जवळपास 5 ते 6 वर्ष या भागात राहतोय. आम्ही सध्या हा जो क्षेत्र आहे हा प्रभाग क्रमांक 18 विस्तारित क्षेत्र आहे. सदर जो भाग आहे तो बस स्टँडपासून जवळपास 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु आम्हाला काय शंका वाटते, मी ग्रामपंचायतमध्ये आहे का आणि कुठलं दुसरं कुठल्या एरियामध्ये आहे, कारण या भागामध्ये एकतरी सांडपाणी सोय नाही आहे, गटारीचा मोठा इश्यू आहेच, मोकाट जनावरं आहेतच, अस्वच्छ पाण्याचा पुरवठा सुद्धा या प्रमाणात भरपूर प्रमाणात होतोय. आणि हा कॉर्पोरेशनमधला एरिया असून सुद्धा आजपर्यंत कुठल्याही नगरसेवकांनी इथं लक्ष दिलेलं नाही आहे. तर आमची अशी विनंती आहे की या भागातील पहिला सांडपाण्याचा, ड्रेनेजचा हा प्रश्न मार्गी लावावा. तसेच येथील दळणवळणाची सुविधा, रस्ते, वीज ही सुद्धा व्यवस्थित नाही आहेत. मोकाट कुत्र्यांचाही मोठा इश्यू आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी तसंच वृद्ध महिला पुरुषांना सुद्धा बसण्याचे नानानी पार्क इत्यादी कसलीच सुविधा नाही आहे. आज जर आम्ही ह्या भागात राहून जर प्रॉपर्टी टॅक्स पेड करत आहोत तर त्याची सर्व्हिस पण आम्हाला मिळणं आवश्यक आहे. तर अशा आमच्या समस्या आहेत या भागामधल्या.
आणि काही नागरिक आज आपल्या सोबत आहेत, तर त्या नागरिकांना विचारूया की त्यांच्या समस्या काय आहेत.
मी अर्चना चव्हाण, मी इथे गेली 5-6 वर्ष झाले राहते. पण इथं मी बघते तर अगदी घंटागाडी सहित म्हणजे वेळेवरती येत नाहीये म्हणा. आणि आमच्या इथं फक्त आमच्या एका सोसायटीमध्ये आम्ही 67 फॅमिली इथं एकत्र राहतो, पण त्या त्या पद्धतीने इथं काहीच सुविधा नाही आहेत. त्या ड्रेनेजचं पाणी आजूबाजूला सगळ्या प्लॉटमध्ये साचलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणजे डासांचा वगैरे अतिप्रमाणात इथे डास आहेत, त्याच्या मुलांना चावल्यामुळे वगैरे मुलं सतत आजारी पडतात वगैरे. इव्हन जाण्यासाठी अगदी बसचा स्टॉप सुद्धा नाहीये. आम्हाला जायचं जरी म्हटलं अगदी स्टँडवरती तरी आम्हाला म्हणजे प्रायव्हेट काहीतरी म्हणजे बस वगैरे करून, प्रायव्हेट रिक्षा वगैरे करून जावं लागतं. तर अशा बऱ्याच सुविधा. रस्त्यावरून रात्री यायचं म्हटलं की पूर्ण अंधार असतो, म्हणजे साप असू द्यात किंवा काहीही रस्त्यावरती असं दिसत सुद्धा नाहीये, इतका अंधार असतो रस्त्यांवरती वगैरे. लहान मुलं आमची खेळत असतात आजूबाजूला. इव्हन साप सुद्धा अगदी सोसायटी सुद्धा अलीकडे आलेले दिसत आहेत आम्हाला. म्हणजे इतक्या म्हणजे इथं बऱ्याच आणखी अशा तक्रारी आहेत की ज्या अजूनपर्यंत व्यवस्थित झालेल्या नाहीयेत.
तुमच्या इथे स्ट्रीट लाईट नाही, या ज्या स्ट्रीट लाईट तुमच्याकडं नाहीत, ह्या कधी तक्रार घेऊन तुम्ही नगरसेवकांना कॉल लावला किंवा त्यांना संपर्क साधण्याचा कधी प्रयत्न केला का?
इथे नगरसेवक कोण आहेत हेच याचंच आम्हाला म्हणजे अजिबात माहितीच नाहीये आणि त्यांनीही कधीच आमच्या इकडे म्हणजे आलेलेच नाहीयेत आमच्या प्रभागामध्ये. आपल्या इथे समाजसेवक आहेत राजू नलवडे सर, त्यांनीच आमचे म्हणजे तक्रारी येतात म्हणजे सॉल्व्ह करतात वगैरे. आम्ही आलो तेव्हा अगदी रस्ते सुद्धा नव्हते.
आणि काही महिला भगिनी आपल्या बरोबर आहेत, ते आपली समस्या मांडण्यासाठी पुढे आलेले आहेत, तर त्यांच्या काय समस्या आहेत आपण जाणून घेऊया.
मेन प्रॉब्लेम जो आहे तो घंटागाडीचा आहे. घंटागाडी सुरुवातीला सकाळी येत होती, पण आता टायमिंग नसतं त्याचं, 2 दिवस 3 दिवस. आणि आजूबाजूला हे जे पाणी पसरलेलं आहे त्याचा पण आम्हाला खूप त्रास होतो. तर ह्याचं लवकरात लवकर काय तर तुम्ही केलं पाहिजे, म्हणजे महानगरपालिकेकडे हेच आमचं मागणं आहे.
तर आता आणि काही आपल्या सोबत नागरिक आहेत प्रभागातील, प्रभागांच्या नागरिकांना आपण विचारूया की त्यांच्या काय समस्या आहेत.
माझं एकच म्हणणं आहे, आता आम्ही इथे येऊन 35 वर्ष आले ह्या कॉलनीमध्ये. 35 वर्ष आल्यानंतर इथं ड्रेनेज नाही, वेळेवर पाणी सरळ नाही, घंटागाडी आत्ता तर बोंबली घंटागाडी बी टायमाला लगी येत नाही. परत गटर नाहीत, पाणी स्वच्छ नाही, रस्ते नाहीत, स्ट्रीट लाईट आहेत केव्हा लागते केव्हा लागत नाही. आणि साप इस्तुती इतके आहेत का आता आउटसाईडला ज्या लोकांनी प्लॉट घेऊन ठेवलेत त्यांनी ती भरून घेतलं नाही, त्याच्यामध्ये पाणी सडतं, त्या पाण्याची दुर्गंधी सुटते, त्यामुळे ढास बीस सगळे होते, त्यामुळे ढास चालवणे, त्यामुळे माणसं आजारी पडतात.
ह्याच्याबद्दल आम्ही स्वतः आयुक्तांना, आता जे आहेत गांधी आयुक्त, ह्यांना जाऊन आम्ही नलोडे साहेब जाऊन आम्ही त्यांना बोलवून घेऊन आलो. स्वतः त्यांना इथं आणून दावलं सगळं, त्यांनी येऊन बघितले, त्यांनी सुद्धा ह्याच्यावर काय लक्ष दिलं नाही.
नगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी सुद्धा लक्ष दिलं.
आयुक्त साहेब सुद्धा आम्ही जाऊन त्यांना आणलं होतं, त्यांनी इथे येऊन बघितलं, त्यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही. मग नगरसेवक काय लक्ष देणार आहेत?
तुम्ही नगरसेवक आता तुम्ही गेले 35 वर्ष राहताय, तुमचं मतदान या प्रभागात आहे.
हा, होय,
नगरसेवक येतात कधी तुमच्याकडे?
येतात का? आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांना जर आम्ही गेलो तुमच्याकडे, साहेब आमचं हे करायचं, ते माझ्या भागात येत नाही, ते तुमचे नगरसेवक ते आहेत, त्यांच्याकडे तुम्ही जावा, असे उडवाडवी करतात.
आता सरळ सांगते, आता सध्या नगरसेवक कोण कोण होते?
कोणी आता हे 2 वर्षात डिसमिस इथे कोण आलं नाही.
नाही नाही, त्याच्या आधी रजाकबाई होते.
ह्याच्या रजाकबाई होते. हो, रजाकबाई होते.
आणि कोण होते?
रजाकबाई आमच्याकडे हे रजाकबाई होते. आम्ही कोणाकडे गेलो ते आम्हाला ह्यांचंच नाव सांगणार.
तुमचा विस्तारित भाग असल्याच्या कारणास्तव तुमची कामं झाली नाही.
हा, ह्या एवढ्या एरियामध्ये आम्ही त्या राहायला आल्यापासून 2005ला इलेक्शन पूर जे आला त्यानंतर एकच नगरसेवक होऊन गेला कामाचा, तो म्हणजे आनंदराव परांजपे. त्या बाजारानं कुणाचं अपॉइंटमेंट न घेता त्या बाजारात एकटा एका रात्रीत त्यानं पाणी सगळं काढलं. कुणाच्या अपॉइंटमेंट कोण मागं सुद्धा सांगायला गेलं नाही की साहेब हे पाणी काढा म्हणून. तेवढा एकच नगरसेवक या भागात 35 वर्षात होऊन गेला.
आता तुमचा भाग हा विस्तारित आहे, इथं दलदलीसारखा भाग होतोय आणि डासांची निर्मिती होते.
होय, भरपूर.
औषध फवारणीसाठी पण कोण येत नाही?
आणि केव्हा तरी तर ते पाणी औषध नाहीच, त्यात पावडर तर केव्हाच मारलीच नाही.
DDT powder कुठे मारले
नाही नाही. आणि कुठल्या जर माणसाला काम करायला सांगितलं की बाबा एवढे हे कर, ते नाही, आमच्या मुकदम सांगितलं, मुकदमला सांगितलं, ते म्हणते साहेबाला जाऊन सांग, मग आम्ही सांगायचं कोणाला?
एवढे सगळे तुम्ही प्रयत्न करून सुद्धा तुमच्याकडे ते येत नाहीत.
येत नाही, येत नाही,
आता तुमच्या प्रभागामध्ये मनपाची म्हणजे महानगरपालिकेचा आरोग्य केंद्र आहे काय?
आपल्या इथं नाही येत.
व्हावं असं तुम्हाला वाटतंय का
हो, पाहिजेच की. आज झालं तर कसं आहे, ते काम करणार माणूस पाहिजे हो, नुसतं आरोग्य अधिकारी काढून फायदा काय, त्याचं काम झालं पाहिजे.
आरोग्य अधिकारी?
मग
आणि आता तुमच्या इथं मी प्रभागात बघतोय, फिरतोय मी आता, मनपाची शाळा किती
हा, हे की नाहीच आपल्या पास, ते आहे ते 11 नंबर बंद पडले तिकडे.
बंद पडल्या?
हा,
विद्यार्थी संख्या नाही का विद्यार्थी संख्या?
संख्या नाही, संख्या नाही
इथली मुलं शाळेत जातात, कुठे जातात?
जातात ते अभिनव स्कूल नाही प्रायव्हेट, तिथे सगळे जातात म्हणजे.
हा, ती तर शाळा व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित, ती शाळा व्यवस्थित आहे.
आणि काही नागरिक आज आपल्या सोबत आहेत, ती समस्या मांडण्यासाठी पुढे आलेले आहेत, तर त्यांच्या काय समस्या आहेत आपण आता जाणून घेऊ.
सर, मी 1990 पासून इथं राहतोय.
नाही धरतो मी.
1990 पासून मी इथं राहतोय. वेळच्यावेळी घरपट्टी भरतोय, पाणीपट्टी भरतोय. एक सामान्य नागरिक मी आहे इथं. माझ्या अपेक्षा काय असतात सर्वसामान्य नागरिकाच्या, की माझ्या घरासमोर लाईट असावा, मला व्यवस्थित पाणी मिळावं, माझ्या घरात रस्ता व्यवस्थित असावा, या ज्याला माझ्या जे सांडपाणी गटर व्यवस्थित असावं. आजपर्यंत आमच्या इथं काही झालेलं नाही, कुठल्या नगरसेवकानं काही केलेलं नाही आहे. चांगला नगरसेवक निवडून द्यावा यासाठी आमचा प्रयत्न असतो. चांगला उमेदवार माणसाला उमेदवारी द्यावी यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो, पण ऐन टायमाला ते होत नाही. सर्वसामान्य नागरिकांना नगरसेवकांना उभा राहावं निवडणुकीला ही परिस्थिती नाही, कारण अगोदर सर्व नेत्यांचं लाल लांछन करावं लागतं, ते वाढदिवस साजरे करावं लागतात, त्यांना इथे बोलावं लागतं, त्यांचे फटाटा फोडावं लागतात, त्यांना जेवण घालावं लागतं. त्यानंतर जेव्हा इलेक्शन येते त्यावेळी ते मताला, ते उमेदवारीला ब्लॅकमेलिंग करतात, पैसे मागतात, मत पैसे घेऊन ते उमेदवारी देतात. आता सर्वसामान्य माणसाला पैसे आणायचे कुठून? पहिला त्यांचं लग्न करायला 20-25 लाख खर्च करायचे, मत उमेदवारीसाठी 20-25 लाख खर्च करायचे. त्या तर मत कोण फुकट टाकत नाही, 5-5 हजार घेऊन मतदान करतात, ते पैसे टाकायचे, 2-3 कोटी रुपये घालायचे. हे मस्त सर्वसामान्य नागरिकांना करायचं काय? तुम्ही कामही करत नाही, चांगला उमेदवारी देत नाही, चांगला लोक निवडून देत नाहीत आणि नंतर लोक परत हे मारत बसतात. बरं, एखादा चांगला उमेदवाराला उमेदवारी दिली नाही, कोणी नागरिक पुढे येत नाही, ह्या माणसाला उमेदवारी का दिली नाही? आतापर्यंत त्या उमेदवारांना काय ज्यानं काम करतात तुम्ही परत परत उमेदवारी कशी देता? नागरिक फक्त लांब लांब बडबडतात, असं करा नगरसेवकांनी असं केलं, उमेदवार त्याला दिलं नाही, केणार चला आपण त्याला अजून विचारूया, जो कोण आहे पक्षात जो त्याला जाऊया आपण सोयी म्हणून जाऊया, मामला कोणाला वेळ नसतो, काही कोण करत नाही आणि हे असंच इथं चालणार, अशा पद्धतीने चालणार. नागरिक 5 मिनिटं बडबडतात, कारण नागरिकांना इथल्या अशा पद्धतीने घाणेरडं राहायची सवय झाली, कोण काय करत नाही, कोण काय होत नाही, अशा पद्धतीने इथे लोक राहणार. आम्ही 35 वर्ष असंच बघतोय, कारण जनता त्या लायकीची आहे, त्या पद्धतीने त्यांना नगरसेवक मिळतात आणि त्या पद्धतीने ते सगळं होत होत त्या पद्धतीने सगळं चाललेलं आहे. आज या माणसाला उमेदवारी मिळाली नाही, किती नागरिक पुढे आले, कोण आहे तो, त्याला जाऊया आम्ही विचारतो का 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 दिले नाही उमेदवारी, त्याच त्या माणसाला उमेदवारी देतात, ते माणसं निवडून देतात आणि त्या माणसाला परत तेच काम चालतं इथं. कारण जनता बी त्या योग्य त्या पद्धतीने राहायचं त्यांना सवय झाल्या, नुसतं 2 मिनिटं बोलायचं पण त्या पद्धतीने राहायचं. आज या माणसं देणं येणं केलं की नाही, स्वतः पैसे नसते करून दिले, कोण पुढे आले नाही उमेदवारी दिले नाही म्हणून किती नागरिक तिथे गेले, लांब पद्धत बरोबर यायचं, कोणी येत नाही. आता आम्ही असंच होते, असंच चालणार. आणि घरपट्ट्या टायमात घेतात, पाणीपट्टी टायमात घेतात, पण त्यापर्यंत कुठल्या सुविधा मिळत नाही. इथं कुठलं उद्यान नाही, इथं कुठलं क्रीडांगण नाही, इथं कुठलं महापालिकेचा दवाखाना नाही. आम्हाला पाहिजे असं प्रायव्हेट दवाखान्यात जावं लागतं, भरपूर पैसे खर्च. आम्ही एवढ्या 10-10 रुपये घरपट्ट्या भरतो, व्यवस्थित पाणी भरतो. या महापालिकेला लाज वाटत नाही आयुक्ताला. पण 1.5 वर्ष 2 वर्ष झालं त्यांचं इथं नगरसेवक नाही, आयुक्त प्रशासकीय कारभार चालतोय. आम्हाला तुम्ही सर्व साधं पाणी चांगलं देऊ शकत नाही. कुठलंही कोण इथं खोटं बोलतात, इथं पाणी कुठलंही चांगलं येत नाही, अशुद्ध पाणी येते आणि लोकांना त्या लायकीचं पाणी प्यायचं सवय झाल्या. लोक शेवटी काय करतात, ज्याला पैसे येतो मग अक्वागार्ड बसवतो आणि पाणी पितो, ज्याला पैसे नसतो तसं उकळून पाणी पितोय आणि लोकांचं आरोग्य बिघडते. आरोग्य बिघडले प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जायचं, कारण चांगले महापालिका दवाखाने येत नाहीत, असले तर चांगल्या सुविधा मिळत नाहीत, पैसे मात्र ते व्यवस्थित सोय घेतात. अशा पद्धतीने चाललेलं आहे. जनता त्या लायकीच्या त्या पण नगरसेवक मिळतात त्या पद्धतीने आणि असं चालणार.
आता तुम्ही जे जुने उमेदवार होते त्या जुन्या उमेदवारांना परत संधी देणार काय?
आता उमेदवार जनता देणारच ना, पैसे घेऊन मतदान करतात ना, देणार देणार जनता देणार ना. तुम्ही ऐकून घ्या, ही आता ही जी आमची अगोदरची नगरसेवक होते, जे आता मी ते नाव घेत नाही, ही आता ajitpawar गटामध्ये गेलं, तीच मला निवडून येणार. तुम्ही 16 तारखेनंतर बाद तुम्ही उमेदवार नाव तीच, कारण जनता त्याला निवडून देणार. इथं सगळं पैशाचं राजकारण चालतंय, इथं कोणाला आम्ही स्वतः निवडणूक लढत 2007 साली मी स्वतः बघितलंय. इथं काय काय लोक तर म्हणतात, काय काय कॉलनी असेल, आम्हाला मतदानाला पैसे, आमच्या सुविधेमुळे आम्हाला काय गरज नाही त्याची, आम्हाला मतदानाला पैसे किती देतात सांगा, असं चालतंय आणि अशा पद्धतीने चालतंय.
हे सगळं 18 नंबर वार्ड हा सगळा पैशाचा वार्ड आहे. इथं त्यामुळे इथं सुविधा होतच नाहीत. 25 लोक ह्या पद्धतीने राहतात इथं, अशा पद्धतीने नाही असं चालतंय. बघा आता जी नावं आता आहेत ती तीच थोडं निवडून 16 तारखेला तुम्ही गुलाल कुणाला लागतो तुम्ही बघा. आता आता मी सांगतो, नावं सांगतो तुम्हाला, तीच निवडून जाणार पडणार नाही. कारण त्या चांगल्या उमेदवारांची संधी दिली नाही, ज्या त्याच्या विरोधात जी पॅनल आहे ते पॅनल संधी दिलीच नाही विरोधी पक्षाने.
आता तुमचं तर आता तुम्ही असं म्हणताय, तुम्ही म्हणताय की संधी मिळत नाही, पण तुमचा जो आयडियल ज्याला म्हणतोय आपण त्याला आयडियल म्हणजे तुमचा उमेदवार कसा असला पाहिजे, तुमचा नगरसेवक कसा असला पाहिजे?
नाही मिळत, नाही मिळत. उमेदवार साहेब ज्यांना आतापर्यंत कामे केले, ज्या ज्या आतापर्यंत नाही, पण उमेदवार कसा असला पाहिजे हे त्यांना आमची जनतेची कामे केले. आम्ही जे आमच्या समस्या असतात काय हो, असतात काय समस्या आमच्या? आम्हाला गटर पाहिजे व्यवस्थित, आमचं सांडपाणी व्यवस्थित गेलं पाहिजे. आमचं पण घर चालवायला नाही, आम्ही सदन आहे ऐकून आमच्या गटर घरासमोर आमच्या गटर पाहिजे, आमचं सांडपाणी गेलं पाहिजे, घरासमोर आमचं लेट पाहिजे, महापालिका लेट पाहिजे दरवाजा, जेणेकरून तिथं कुत्री फिरतात, हे साप फिरतात, आमच्या घरात लेट पाहिजे व्यवस्थित, मला पाणी मिळालं पाहिजे आणि माझ्या घरात चांगला रस्ता पाहिजे. आणि काय असते का आमचं हे करणारच माणूस पाहिजे ना. आणि हे कोण करणार? आतापर्यंत लोकांनी केलं नाही, दुसरा मला संधी दिली पाहिजे ना, मग तो करते का नाही आम्हाला कळणार ना. लोक संधी देत नाही त्याला, असा विषय आहे. आयडी मला करणार कसा, त्याला कामाची संधी दिली की करणार ना.
तर आणि काही नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या आता समस्या आपण जाणून घेणार पुढे.
नमस्कार, मी विठ्ठलनगरमध्ये राहतो, वार्ड क्रमांक 18मध्ये, विशाल जोशी. माजी नगरसेवकांच्या ह्याच्यामुळं आजपर्यंत आमच्या भागातले कुठलेही प्लॉट, सगळ्या प्लॉटमध्ये घाण आहे, ड्रेनेज सगळी व्यवस्था अर्धवट राहिलेली आहे. तसंच पाणी इतक्या खराब पद्धतीचं येतंय. आमच्या रोडला कधी लाईट झाले नाहीत. मागं एकदा रोड झाले, त्याच्यानंतर त्याच्यावर भर टाकणे किंवा इतर काही सुविधा होणं या सगळ्या गोष्टी होत नाहीत. त्यामुळं इथल्या सगळ्या जनतेला आम्हाला बदल आवश्यक आहे. फक्त तो बदल आवश्यक असेल तर त्याच्यासाठी फक्त त्यांनी योग्य उमेदवार द्यावेत अशी आमची इच्छा आहे. आणि आता कोणते उमेदवार दिलेत नाही दिलेत हे आम्हाला पूर्णपणे कल्पना नाही, पण योग्य आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार द्यावेत.
विज्ञान स्वच्छ. तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या म्हणजे आमच्या रस्त्यांवर लाईट नाही आहेत, त्याच्यानंतर ड्रेनेज व्यवस्था नाही आहे आणि स्वच्छ पाणी मिळावं एवढी आमची माफक अपेक्षा आहे. ज्यासाठी आम्ही घरपट्टी भरतोय तर तेवढ्या तरी मोजक्या सुविधा आम्हाला मिळाव्यात.
पाणी कसं येते तुमच्याजवळ?
नगरपालिकेचं पाणी येते ते एकदम खराब पाणी येते आणि आजूबाजूच्या प्लॉटमध्ये सुद्धा खराब पाणी साठते. या दोन मोठ्या समस्या आहेत पूर्ण आमच्या भागातल्या.
मुबलक पाणी येते का?
मुबलक नाही, ठराविक तास ते 1.5 तास पाणी येतं आमच्या भागात.
तर काही आणि नागरिक आहेत आपल्यासोबत, तर त्यांना विचारूया की त्यांच्या काय समस्या आहेत आणि ते समस्या कशी सुटतील.
प्रभाग 18 हा विस्तारित भाग आहे. इथं अनेक समस्या आहेत, पण ह्या पूर्वीच्या नगरसेवकांनी इथं लक्ष न दिल्यामुळं समस्यात वाढ झालेली आहे. आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली, इथले नागरिक घेऊन रास्ता रोको केले, आंदोलनं केली, महापालिकेत गेलो, ठिय्या आंदोलनं केली, असे अनेक आंदोलन करून आम्ही इथली समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, पण समस्या काय सुटता सुटत नाही आहेत. महापालिका प्रशासन लक्ष देत नाहीत. आम्ही सगळे टॅक्सेस भरतो महापालिकेचे, तरी पण आम्हाला सुविधा कुठल्याही मिळत नाहीत. बरीच कामं केली, आरोग्य सेवांच्या बाबतीत भरपूर अडचणी आहेत, ओपन स्पेस भरपूर आहेत, तिथं सुविधा नाही आहेत. अशा अनेक समस्यांना आम्हाला तोंड द्यावं लागतंय. आरोग्य समस्या तर भरपूर आहेत, मोकळे प्लॉट आहेत, त्यात पाणी साचलेलं आहे, डासांचा प्रादुर्भाव होतोय, अशा भरपूर अडचणी आम्हाला येत आहेत तिथं.
सर, तुम्ही म्हणता की हा विस्तारित भाग आहे. विस्तारित भागातल्या लोकांना प्रामुख्याने जी समस्या होते ती गुंठेवारीची समस्या. तुमच्या प्रभागात गुंठेवारीची समस्या आहे का?
हो आहे की, गुंठेवारी समस्या आहे. म्हणजे आता रिकामे प्लॉट आहेत, काही गुंतवणूक म्हणून घेतलेले प्लॉट आहेत, तिथं ऍक्च्युली महापालिका प्रशासनानं इथं गुंठेवारी जे गुंतवणूक म्हणून प्लॉट घेतलेत त्या लोकांना नोटिसा पाठवून ते प्लॉट भरून घेण्यासाठी सांगितलं पाहिजे. आता ह्या आजूबाजूला सगळं पाणी साचले, त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे, डासांचा प्रादुर्भाव आहे, अशा समस्या आहेत.
सर, तुमच्या इकडे आता तुम्ही म्हणताय की विस्तारित भाग आहे आणि विस्तारित भाग असून सुद्धा तुमच्या इथं प्रभागामध्ये मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड म्हणा, मैदान आहे का?
अजिबात नाही. प्लॉट रिकामे प्लॉट म्हणजे ओपन स्पेस भरपूर आहेत, पण तिथं एकही ग्राउंड नाही आहे खेळायला, लहान मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे किंवा नाना नानी पार्क नाही आहे, अजिबात काही सोय केलेली नाही आहे.
मला तुम्हाला आवर्जून विचारूसं वाटतंय, हा जो प्रभाग आहे ना 2019 मध्ये पूरबाधित प्रभाग होता आणि या प्रभागामध्ये त्यावेळी काय समस्या निर्माण झाल्या होत्या आणि नगरसेवकांनी कितपत तुम्हाला मदत केली होती?
समस्या तर भरपूर त्या पूरबाधित आहे क्षेत्र आता पूरबाधित आहे, भरपूर पाणी साचलेले. इथं आमच्या घरात जवळजवळ 6 ते 7 फूट पाणी होतं आणि ह्या सगळ्या भागात पाणी भरपूरच होतं. त्यावेळेला असं कोण ठामपणे इथं आलंच नाही सहकार्य करायला. आम्हाला त्यावेळेला घर सोडून जावं लागलं, बाहेर राहावं लागलं, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं.
आणि सर, आता तुम्ही या प्रभागामध्ये कोरोनाच्या वेळी आलता 2020 नंतर 21ला, 21-20 म्हणा, त्यावेळी नगरपालिकेचे म्हणा किंवा नगरसेवकांनी म्हणा काय लक्ष दिलं होतं इथं?
काहीच लक्ष दिलं नव्हतं, काहीच लक्ष दिलं नव्हतं कोरोनाच्या काळात आमच्या भागात इथं, त्यामुळं आजार पण वाढलं होतं.